नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भगवान गौतम बुद्ध यांचे विचार जनसामान्यात पोहोचावेत यासाठी हे चॅनल करी काम करीत असून या चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान गौतम बुद्ध यांनी दुष्ट माणूस आणि श्रेष्ठ माणूस याची कल्पना आपल्या विचारातून मांडलेली आहे. हे भगवान बुद्धाचे विचार आपण पाहूया. दुष्ट माणूस आणि श्रेष्ठ माणूस कोणाला म्हणावे या बाबतीतला हा व्हिडिओ आहे. भगवान गौतम बुद्ध हे नेहमीप्रमाणे आपल्या शिष्यांना देशनात येत असताना असेच त्यांनी एका वेळी आपल्या भिक्षूंना प्रश्न केला की श्रेष्ठ माणूस आणि दुष्ट माणूस हे तुम्हाला ओळखता येईल का? त्यावर शिष्याने उत्तर दिले, नाही तथागत, आम्हाला याविषयी आपण अधिक माहिती दिली तर आणखी बरे होईल. त्यानंतर भगवान गौतम बुद्ध म्हणाले, जो माणूस स्वतःसाठी आणि कल्याणासाठी समाजासाठी जो कष्ट करतो आणि दुसरा माणूस स्वतःसाठी कल्याणासाठी करत नाही आणि इतरांसाठी सुद्धा करत नाही, हा दुसऱ्या प्रकारचा माणूस. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचा माणूस असा आहे, तो स्वतःच्या कल्याणासाठी झटत नाही आणि दुसऱ्याच्या कल्याणासाठी सुद्धा काहीच करत नाही, तो तिसऱ्या प्रकारचा माणूस आहे. आणि जो चौथ्या प्रकारचा माणूस आहे, जो स्वतःच्या कल्याणासाठी झटतो, कष्ट घेतो आणि दुसऱ्यांच्या कल्याणासाठी आणि समाजासाठी जो माणूस कष्ट घेतो, असा माणूस हा सर्वश्रेष्ठ माणूस समजावा. भगवान गौतम बुद्ध पुढे म्हणाले की एकूण तुम्हाला दुष्ट माणूस कसा ओळखावा हे मी सांगणार आहे. कारण दुष्ट माणसाचे जो दुष्ट माणूस असतो तो माणूस हा स्वतःच्या जे काही दोष, वाईट दोष गुण आहेत तो जे स्वतःचे लक्षणे दुष्ट माणसाचे आहेत तो स्वतः तर सांगतच नाही आणि विचारल्यानंतर सुद्धा संपूर्ण माहिती आपल्या दुर्गुणांची माहिती देत नाही, झाकून ठेवतो. असा माणूस दुष्ट माणूस असतो. आणि त्याला विचारले तरीही तो सर्व आपले गुण झाकून ठेवून तो इतरांनाही माहिती देत असतो. त्यावेळेस हातचे राखून ठेवतो आणि आपल्या जे दुर्गुणाचे आहेत ते इतरांना कल्पना देत नाही. परंतु न विचारताही इतर माणसाचे जे दुर्गुण तो कथन करीत असतो आणि विचारल्यानंतर तर विचारूच नका, तो त्याचे असतील तेवढे गुण सर्व मिरची मसाला लावून अशा प्रकारे तो कथन करीत असतो. असे जे असतील ते तर सांगतोच, पण जे नसतील ते गुणसुद्धा तो इतरांना सांगत असतो. असा माणूस हा दुष्ट माणूस असतो. आणि जो माणूस आहे आपल्यातील जे काही दुर्गुण आहेत ते विचारल्यानंतर आपल्यातले जे दुर्गुण तो कथन करीत असतो, तो झाकून ठेवत नाही, तो सर्व कथन करीत असतो. ज्यावेळेस तुम्ही त्याला विचारलं तर तो त्याचे स्वतःचे गुण तो सांगत नाही. असा माणूस हा श्रेष्ठ माणूस समजला जातो. अशा प्रकारे भगवान गौतम बुद्ध यांनी श्रेष्ठ माणूस आणि दुष्ट माणूस याबद्दल आपली देशना दिलेली आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.